नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे Archana's Teaching Hub या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एक खूप महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, म्हणजेच अध्ययन उपपत्तीचे प्रकार, Types of Learning Theories in education psychology. हा टॉपिक तुम्हाला MAHA TET, UGC NET, SET आणि B.Ed या सर्व परीक्षांमध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. अध्ययन उपपत्तीचे मुख्य प्रकार, Main types of learning theories. अध्ययन उपपत्तीचे मुख्य तीन प्रकार आहेत. त्यामध्ये नंबर 1 सहचार्यवादी उपपत्ती, नंबर 2 ज्ञानात्मक उपपत्ती, नंबर 3 आधुनिक उपपत्ती. आपण आता एक एक करून या उपपत्ती बघूयात. नंबर 1 सहचार्यवादी उपपत्ती. ही उपपत्ती सांगते की अध्ययन म्हणजे वेगवेगळ्या अनुभवामधील संबंध निर्माण करणे, लर्निंग थ्रू असोसिएशन. चला पाहूया या अंतर्गत प्रमुख उपपत्ती कोणकोणत्या आहेत. तर नंबर 1 थॉर्नडाईकची अध्ययन उपपत्ती, Thorndike trial and error theory. यामध्ये थॉर्नडाईक यांनी असे सांगितले आहे की शिकणारा प्रयत्न आणि चुका करत करत योग्य उत्तर शोधतो, म्हणजेच तो शिकतो. नंबर 2 पॅव्हलोची अभिजात अभिसंधान उपपत्ती, पॅव्हलोज क्लासिकल कंडिशनिंग थिअरी. लाळेचा प्रयोग तुम्हाला लक्षात आहे ना? कुत्र्याने घंटी आणि अन्न यांच्यात संबंध जोडून कशा प्रकारे शिकले, हीच ती क्लासिकल कंडिशनिंग थिअरी, ती पॅव्हलो यांनी मांडलेली. नंबर 3 स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती, स्किनर्स ऑपरंट कंडिशनिंग थिअरी. यामध्ये स्किनर यांनी बक्षीस आणि शिक्षा यांच्या परिणामाने वर्तनात कशा प्रकारे बदल घडतो आणि अध्ययन होते हे या उपपत्तीमध्ये स्किनरनी सांगितले. नंबर 4 वॉटसनची वर्तनवादी उपपत्ती, यालाच वॉटसन्स बिहेवियरल थिअरी असेही म्हणतात. वर्तन हे पूर्णपणे पर्यावरणावर अवलंबून असते असे वॉटसन यांनी या थिअरीमध्ये सांगितले. नंबर 5 ग्रुथरची सानिध्य अभिसंधान उपपत्ती. दोन घटक एकत्र घडल्यास शिकणारा त्या घटनेला कशा प्रकारे जोडतो हे ग्रुथर यांनी या उपपत्तीमध्ये सांगितलेले आपल्याला दिसून येईल. नंबर 6 हलची पद्धतशीर वर्तन उपपत्ती. हल यांनी वर्तनाला गणितीय स्वरूपात समजणारी उपपत्ती आहे असे त्यांनी यामध्ये सांगितले.
आता आपण ही सर्व वर्तनावर आधारित उपपत्ती असल्याने याला सहचार्यवादी उपपत्ती असे म्हणतात. यानंतर आपण ज्ञानात्मक उपपत्ती म्हणजेच कॉग्नेटिव्ह थिअरी पाहणार आहोत. ज्ञानात्मक उपपत्ती आपल्याला सांगते की शिक्षण म्हणजे केवळ वर्तन नसून त्यामागील विचार, समज आणि मानसिक प्रक्रिया हे देखील महत्त्वाचे असतात. चला तर पाहूया मग काही प्रसिद्ध कॉग्नेटिव्ह थिअरीज. नंबर 1, Gestalt Theory. त्यालाच कोहलर आणि वर्दायमर समायकारक उपपत्ती असेही म्हणतात. ही उपपत्ती सांगते की whole is greater than the sum of its parts, म्हणजे संपूर्ण चित्र समजण्यावर शिकणे सोपे होते. म्हणजे त्याच्या पार्ट्सपेक्षा आपण एक होलमध्ये एखादं घटना किंवा चित्र काही त्याचे पार्ट करण्यापेक्षा होलवर म्हणजे संपूर्ण भाग आपण लवकर लक्षात ठेवायला सोपं जातं. नंबर 2, लेवियनची क्षेत्रीय अध्ययन उपपत्ती. यालाच फील्ड थिअरी ऑफ लर्निंग असेही म्हणतात. लेवियन यांनी शिकणारा आणि त्याचे वर्तन, वातावरण या दोन्हीमध्ये परस्पर संबंध महत्त्वाचा असतो हे या अध्ययन उपपत्तीमध्ये त्यांनी सांगितले. म्हणजे फील्ड म्हणजे एखाद्या प्रत्यक्ष एखाद्या ठिकाणी जाऊन कशा प्रकारे अध्ययन घडून येते हे लेवियन्स यांनी या उपपत्तीत सांगितलेले आपल्याला दिसून येईल. नंबर 3, गॅग्नेज श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती. यालाच Gagne's hierarchical theory of learning असेही म्हणतात. गॅग्ने यांनी शिक्षण वेगवेगळ्या टप्प्यामध्ये घडून येते आणि ते सोप्यापासून अवघडाकडे जाते, म्हणजे कठीणकडून सोप्याकडून कठीणाकडे असे टप्प्याटप्प्याने आपले अध्ययन घडून येते हे गॅग्ने यांनी सांगितलेले आपल्याला दिसून येईल. Number 4, Tolman's theory of sign learning. Tolman यांनी शिकणारा संकेत म्हणजे सायन्स आणि मार्ग म्हणजे रूट्स याद्वारे कशा प्रकारे शिकतो हे या अध्ययन उपपत्तीमध्ये सांगितलेले आहे. नंबर 5, आसुबेलची अध्ययन व अनुउद्देश उपपत्ती. यालाच Ausubel's meaningful and reception learning असेही म्हणतात. असुबेल यांनी नवीन ज्ञान हे पूर्वज्ञानाशी जोडल्यावर एक मिनिंगफुल लर्निंग म्हणजे अर्थपूर्ण लर्निंग कशा प्रकारे घडून येते हे या उपपत्तीमध्ये सांगितलेले आहे. नंबर 6, ब्रुनरची ज्ञानात्मक उपपत्ती, ब्रुनर्स कॉग्नेटिव्ह थिअरी. विद्यार्थ्याने स्वतः शोधून शिकावे म्हणजे डिस्कवरी लर्निंग हा या उपपत्तीचा मुख्य भर दिलेला आपल्याला दिसून येईल.
तर मित्रांनो, या उपपत्तीमध्ये आपण विचार प्रक्रिया, अनुभव आणि समज यावर भर दिला. आता आपण काही आधुनिक उपपत्ती अभ्यासू, ज्या म्हणजेच मॉडर्न थिअरी. ही उपपत्ती नवे मानसशास्त्रीय संशोधन आणि शिक्षणातील तंत्रज्ञानावर आधारित आहे. यामध्ये काही महत्त्वाच्या उपपत्ती आहेत, त्या आपण बघूयात. नंबर 1, ब्लूमची प्रभुत्व अध्ययन उपपत्ती, Bloom's theory of mastery learning. Bloom यांनी असे सांगितले आहे की योग्य शिक्षण पद्धती वापरल्यास प्रत्येक विद्यार्थी शिकू शकतो. नंबर 2, बांडुराची सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती, Bandura social observational learning theory. शिकणारा इतरांचे निरीक्षण करून शिकतो, याला आपण learning by observational and imitation असे म्हणतो. हे बांडुरा यांनी सांगितले की एखादा विद्यार्थी हा एखादी गोष्ट बघूनही शिकतो, म्हणजे ऑब्झर्वेशन करून करून एखादी बदल आपल्यामध्ये घडवून आणू शकतो. नंबर 3, अध्ययनाचे माहिती प्रक्रिया प्रतिमान, the information process of learning. म्हणजेच मेंदू माहितीला संगणकासारखे प्रोसेस करतो आणि आपल्या ती साठवण्याचं काम करतो, म्हणजे इनपुट, प्रोसेस, आउटपुट. संगणकाप्रमाणेच आपला मेंदू कशा प्रकारे काम करतो हे या उपपत्तीमध्ये सांगितलेले आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहिले अध्ययन उपपत्तीचे सर्व प्रकार, त्यांचे शास्त्रज्ञ आणि मुख्य कल्पना. जर तुम्हाला हवं असेल की या सेपरेट सेपरेट उपपत्तीवरती मी व्हिडिओ घेऊन यावे, तर कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.